नमस्कार मंडळी, अभिनेता शशांक केतकर हा मराठी मनोरंजन सृष्टीतील एक लोकप्रिय अभिनेता आहे. अभिनेत्याच्या पत्नीने दिवाळीच्या मुहूर्तावर नवीन व्यवसायाला सुरुवात केली आहे. शशांकची पत्नी प्रियंका ही पेशाने वकील आहे. तिने साड्यांचा व्यवसाय सुरू केला आहे. हाऊस ऑफ रुरा असं तिच्या साड्यांच्या ब्रँडचं नाव आहे. ग्राहकांना या साड्या ऑनलाईन माध्यमातून खरेदी करता येतात. या ब्रँडचं नाव प्रियंकाने दोन्ही मुलांच्या नावावरून ठेवलं आहे. शशांक आणि प्रियंकाच्या पहिल्या मुलाचं नाव ऋग्वेद तर मुलीचं नाव राधा आहे. त्यांच्या इंग्रजी स्पेलिंगमधील रू आणि रा ही पहिली दोन अक्षरं घेऊन प्रियंकाने तिच्या नवीन ब्रँडचं नाव ठेवलं आहे. यासोबतच प्रियंका रॅम्बो ट्विंकल्स या तिच्या दुसऱ्या एका ब्रँडच्या माध्यमातून विविध ब्युटी प्रोडक्ट्स सुद्धा विकते. तर या नवीन व्यवसायाबद्दल माहिती देताना प्रियंका लिहिते, ही एक नवीन सुरुवात आहे. मी घेतलेल्या कष्टाचं यशात रूपांतर होऊ दे. तुम्हा सर्वांची साथ मोलाची आहे. असेच आशीर्वाद कायम राहू द्या. स्मॉल बिझनेस असं प्रियंकाने यावेळी लिहिलं आहे. प्रियंकाला तिच्या या नवीन व्यवसायासाठी मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.